सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले. महायुतीतील तथा महाविकास आघाडीतील प्रत्येक पक्षाच्या आढावा बैठका होऊ लागल्यात. आज नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाची आढावा बैठक हिंगोलीत पार पडली. प्रत्येक पक्षाचा जिल्हाध्यक्ष आपला पक्ष कसा वाढेल, कार्यकर्त्याला कसं बळ देता येईल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपले उमेदवार कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न केले जात असताना राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष यांनी आढावा बैठकीत आयात झालेल्या काही नेत्यांसमोर जणू काही स्वतःचीच हिंगोलीतील नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर केली. त्यांनी सुरुवात कशी केली हे सर्वप्रथम पाहूया.
माझी एक विनंती आहे, महायुतीत असताना आपल्या मित्र पक्षावर आपण बोललं नाही पाहिजे. मात्र ज्या वेळेस आपले मित्र पक्ष जर स्वावलंबनाची आणि स्वतंत्र लढण्याची भाषा करत असतील, त्यांनी त्यांच्या शब्दात सांगितलं आम्ही स्वतंत्र लढूया, त्यांनी सांगितलं स्वतंत्र लढूया, म्हणजे आपण काय करायचं? मात्र स्वतंत्र लढण्यासाठी आपली काय लागेल? ती ताकद कोणात असली पाहिजे? जिल्हाध्यक्षात असली पाहिजे का? आमदार महोदयात असली पाहिजे का? निवडणुका आपल्या आहेत, आपलं ताट कोणी हिसकावून घेता कामा नाही. आणि आपलं ताट जर कोणी हिसकावून घेत असेल तर त्यासाठी आपले लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे हे खंबीर आहेत. हे
जिल्हाध्यक्ष बी डी बांगर म्हणाले, आपलं ताट कोणी हिसकावून घेत असेल तर त्यासाठी आमदार खंबीर आहे. मग जिल्हाध्यक्षांची भूमिका काय असा सवाल उपस्थित होतोय. यानंतर जिल्हाध्यक्ष बी डी बांगर यांनी एवढ्यावरच विषय थांबवला नाही. नुकत्याच आयात झालेल्या दिलीप चव्हाण, अनिल पतंगे, निहाल भैया या बड्या नेत्यांसमोर आपलंच वर्चस्व कसं राहील, आपल्यालाच निवडणूक लढवायची, मी स्थानिकचा आहे हे सांगत इनडायरेक्ट कशा पद्धतीनं आयात झालेल्या नेत्यांसमोर कसं गुणगान गायलं ते पण पाहूया.
कारण राष्ट्रवादी पक्ष हा जुना आहे तोच आहे, फक्त आपली काय झाली होती, थोडी वाटणी झाली होती. मात्र सरकारी मोजणीमध्ये असं काही निघालं की आपल्याला एकत्र यावं लागलं. त्याच्यामुळं आपण असा कुठलाही संभ्रम किंवा आपल्या डोक्यात काही ठेवू नये. आम्ही ताकदीनिशी या हिंगोली नगर परिषदवर, मी स्थानिक इथला आहे, स्थानिक असल्यामुळं या हिंगोली नगर परिषदचा नगराध्यक्ष हा राष्ट्रवादीचाच करायचा आहे आणि नगरसेवकांची संख्या ही जास्तीत जास्त इथूनच आणायची आहे. त्यामुळे जे आले
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे यापेक्षाही त्यांनी कशा पद्धतीनं उलगडा केला ते पण पाहूया. मी तानाजी मालुसरेचं काम करणार आहे असं म्हणत कार्यकर्त्यांना बळ देण्याऐवजी मी तुमच्या समोर आहे, मी तुमच्या बाजूला आहे असं सांगत अप्रत्यक्षपणे मी स्वतः निवडणूक लढवणार असल्याचे कसे संकेत दिलेत ते पण पाहूया.
खरी निवडणूक तर राहिली आणि या निवडणुकीत आतापर्यंत ज्या निवडणुका झाल्या नाहीत त्याच्या कितीतरी पटीने ही निवडणूक वेगळी होणार आहे. त्यामुळं मी सर्व माझ्या सहकाऱ्यांना इथून सांगू इच्छितो, मी जिल्हाध्यक्ष म्हणून मी तुमच्या पाठीशी नाहीये, मी तुमच्या समोर आहे, बाजूला आहे. या निवडणुकीत मी तानाजी मालुसरेचं काम केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे, माझ्या अगोदर सगळ्यांनी बाकीच्या गोष्टी बोलल्या आणि त्याच मी बोलणं योग्य नाहीये. त्यामुळं.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बी डी बांगर यांचं हिंगोलीतील आढावा बैठकीतील आपण, आपण भाषण ऐकलं. नुकतेच आयात झालेल्या बड्या नेत्यांसमोर बांगर यांनी जणू काही निवडणूक लढवण्याचे संकेत दिले. नगराध्यक्ष राष्ट्रवादीचाच असाही ते म्हणाले. त्यानंतर मी स्थानिकचा आहे हे पण ते म्हणायला विसरले नाही. एवढ्यावरच बी डी बांगर थांबले नाहीत बरं का. आता यावर बी डी बांगर यांनी केलेलं भाषण हे तुम्ही ऐकलंच असेल. अजूनही खोलात जाऊन सांगण्याचा प्रयत्न, प्रत्यक्ष निवडणुकीत भाग घेईल तो सोबती, निवडणुकीत भाग घेणार नाही तो बळ देणारा पाठीराखा. त्यामुळे आम्ही सुद्धा म्हणूनच म्हणतोय, बी डी बांगर यांना नगराध्यक्ष पदाचे डोहाळे, आयात दिलीप चव्हाणांचं काय? उमेद चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.